आता अजून काय म्हणायला लागली जाऊ, गिफ्ट आलेली घरात लावली लावले ती का काय झाले तुम्हाला दाखवतीच मी. तुमची भाऊज म्हणती ह्यांनी समजा बळकावलं.
मग आपला
फ्रीज इथं ठेवलंय म्हणते, फ्रीजवर बघा तुम्ही नाव कोणाचं आहे. हा इती करून गिळतीच की इथं. आणि बरं नाही म्हणते, उपाट दिसत असेल तुम्हाला आता ह्यात. तेव्हा मातोश्री शॉपी शाखा आटपाडी झरे खरसुंडी यांच्याकडून सौ गावठी पूनम यांस सप्रेम भेट. कुणाचं नाव आहे ह्याच्यावर? माणुसकी कमावं लागते त्यासाठी, कळलं का? माणुसकी. आणि बरं नाही बरं नाही म्हणती, बोलायला तोंड कसं उचालतं ग नाही तर? हा दिरानं नेलं की दिरानं बायकोला दवाखान्यात नेलं नाही तवा हे मरू दे ती, हे तिचा विचार कर नका, हे आपली आपली कामं करा. का कामं होस तर तिला सुखात ठेवायसाठी तुमचा ते प्रयत्न चालू होता काय? हा आणि आता वाटणे कराय बायको आलीच की, खोली घेतली नवी खोलीत शिरली तरी काय म्हणलो नाही. जुन्या खोलीतनं ज्या खोलीतनं आम्हाला हाकलून काढलं होतं त्यातच शेवटी आमचा पसारा म्हणला तरी आम्ही काय म्हणलो नाही.
ए गुड्डे खाली बस.
आणि वस्तूसाठी आता ही भांडणं करते काय? आ ही बघितलं मी त्या दिवशी ज्या गिफ्ट दाखवले त्या दिवशी नाव पण सगळ्यांची वाचून दाखवली ती तुम्हाला आता अजून डबल दावती. फ्रीज लावलाय म्हणती किचन मध्ये, हा आजारी आजारी आहे म्हणती, गिळती कशी आहे इथं?
काय तू
भाऊजीला बी दिसतंय काम करून करून भाऊजीला चालणं उठणं बसणं येईना, पाय गळाटलं तर तशीच करते, दवाखान्यात गेली नाही का? हा, बायकोच्या हाताला मुंग्या आल्या, ही झालं, मेली का नाही?
भाऊजाला कसं म्हणणार नाही चल दवाखान्यात?
चल तरी म्हणायचं की चल हिला घेऊन चाललोय, तुला बी नेतो म्हणायचं. मग न्या बायकोला न्यायचं काय नाही, तुम्हाला म्हणत नाही तिला तशीच खितपतत राहू द्या, पण मी तुमच्यासाठी एवढं करून तुम्हाला भाऊजाची किंवा आली नाही ना. हा शेवटी मी बी तुम्हाला अगोदर तीच म्हणत होती, बायको तुम्ही एक ना एक दिवस बायकोला जाऊन मिळणार आहे, मग आता समजून टाका, आताच कामाला घ्या घराच्या ह्याच्या.
आपल्या गाठी जाय नाही ती.
तवा नाही घेतली. हा आणि सोफा घेतला तर हे झालं. सोफा तर तुम्हाला सगळ्यांना सांगितलंय माझ्या मामानं दिलाय. तिनं मिक्सरवर मला शेंगदाणा बारीक करू दिला नाही, सगळ्यांनी बघितलं मिक्सरवर. मग आता माझ्या लग्नात नाही ती माझ्या आईबापाने भांडी दिली, मग आता दिलं साहित्य ती त्याच्यावर मी हा गाजवणारच की ही जाईना आत म्हणून ही एवढं बाहेर ठेवले, खुर्च्या हॉलमध्ये ठेवल्या त्या. आ आणि हो का हे इथं लावलंय, ह्याच्यावर पण हो का बापाचं नाव टाकलंय, दिसलं का? शिवाजी खांडेकर यांच्याकडून सौ गावठी पूनम सप्रेम भेट. नाही ही बी देते की तिला भारी वाटेल म्हणजे, हाय का नाही? आणि काय म्हणते गिफ्ट लावली म्हणते घरात, कुठं दिसते तुम्हाला गिफ्ट लावलेली बघा हो काही. आता आणून हाय अशी ठेवले त्या दिवशी फोडलेली बघा, ह्याच्यावर नाव सांगते की तुम्हाला, हे यांच्या काकाने आणलंय. तर ही हॉलमध्येच लावायचा आहे बरं का, अहिल्या देवीचा फोटो आहे. अनिल बाबा खटके यांच्यातर्फे श्री सरगर परिवार या सप्रेम भेट. हे आता सरगर परिवाराच लिहिलं या, ही हॉलमध्ये लावायचा. हा हिचं वैयक्तिक नाव कुठल्या तरी गिफ्टवर आहे का? आहे का कुठल्या तरी गिफ्टवर हिचं वैयक्तिक नाव?
मग हिनं कशाला एवढं टेंबड्यात बोलायचं, मला देना तीन, मला ही करना तीन, ती करना तीन. गप दोन रोज हिचं मी ऐकून घेते या. हा, बरं नाही बरं नाही बरं नाही म्हणती आणि पुण्यांदा कालवा करती, ही मला दिलं नाही, ती मला ठुलं नाही. आमक ह्याच घरातनं तिनं मला ह्या घरातनं मला बाहेर काढलं होतं, शेडमध्ये म्या करून खाल्लं. आ तवा नाही ग तुझं वाचा हल्ली. आणि आता नवी खोली बांधली का ती खोलीत लगी बळकावून बसले ती या. बरं जाऊ द्या, खोल्यात कशात तर राहायचंच आहे, निवारा झाला ना ह्याच मतलब. काय 5 मिनिटं झोपायचंय रासारण, सकाळ उठून हायच किचन मध्ये स्वयंपाक करायचा, खायचं प्यायचं, बाहेर काम आहे तीच. काय त्या घर काय बांधून न्यायचं नाही मला संग. राहायला हाय ना बाद झालं, राहाया नव्हतं निवारा आम्हाला येणं बाहेर काढलं नाही. ह्यात ऍडजस्ट करत होती, कोण सुद्धा डोक्यात घेत नव्हतं घराचं बरं का. हा हाय एवढ्यात ऍडजस्ट करत होती सगळीजण, पण हिनं किती हे आहे केलं बाकी आटफूक. ज्यावेळेस चांगलं काम करत होतो त्यावेळेस हिनं आटफूक केली घरात, आणि मग आता कशाला बोलायचं हिनं. हा किचन मध्ये लावून नेऊन फ्रीज लावलं, सोफा सेट हॉलमध्ये ठेवला, ड्रेसिंग टेबल घरात नेऊन ठेवलं तिच्या. का ग तू मला मिक्सरला हात लावू दिला नाहीस त्या दिवशी? हा शेंगदाणं बारीक केलेलं सुद्धा घेऊ दिलं नाहीतच. माझं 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 केलंच, माझी भांडी कशाला वापरते तर माझं ही कशाला करतीच. आणि आता तुझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलं काय? शेवटी ती म्हणते ती का नाही, ती का ग घारी तळाप तिनं आपलं तुपलं वळा ती तसंच काम आहे. आम्ही किती बी तळापलं का नाही त्या भाऊजीसाठी, भाऊजीनं शेवटी त्यांचं जी करायचं तीच केलं. म्हणजे मी आता ह्यांनी म्हणत होतं, मी काय म्हणली नाही बरं एक शब्द, कारण आज तायडी म्हणली म्हणली की मग त्यांनी न्यायचं नाही का, हातापायाला मुंग्या आले आणि मग काय बसायचं होतं का मी असं चण, माझं किती दुखत होतं, कुणाला सांगायचं मी. अगं माझं बी दुखत होतं, माझी धावपळ किती झाली माझं मला माहिती आहे. एक माणूस मोकळं जाऊ दिलं नाही, सगळ्याला मी आयर माहेर फिरवलं साड्या. किती माझी धावपळ झाली आणि किती पळापळ केली माझी मला माहिती आहे. हा बाहेरचं काय केलं, कोण आली गेली त्यांच्यात फोटो काढायला हिडिओ काढण्यात ही झाली दंग, पण घरातलं मी सगळं आलं गेलं. वास्तुक शांतीची ही पूजेला बसली, ही पूजेवर उठली का नाही तर इकडं माणसं मी जेवाय घातली, लांबची जाणारी माघारी साधं जेवण केलेली नाही. माझी धावपळ कशाला कुणाला दिसती या? सगळ्यांना वाटतं पूजा काम करती करती काम, पण कामात तिच्या अर्थ नाही काय ना. आ जी कामात नेट लागतंय त्या कामापासून पळ काढायचं आणि तिसरं काम करायचं केलं. मी म्हणत नाही तिनं धारा हे काढल्या, माणसं जमा जशी पाहुणे गोळा व्हायला चाललं तर धारा काढल्या, धुणं वाळल्याला घड्या घालू लागत होती, माणसाच्या लाज काज घालू किंवा तिचं कर्तव्य आहे म्हणून तिनं घालू, पर करत होती काम. पर भाऊजीनं ह्या वेळेस किती बघा की रंग दाखवला. आ पाय दुखत्यात म्हणून मी अशी बारीक झार तोंड करून बसली. मला चालाय उठलं झोपीत तर पाय सुद्धा टाकाय येईना मला, अजून सुद्धा मला चालाय येत नाही. असं पायात सकाळी पोरांकडून पाय दाबून घेते तेव्हा उठते मी.
हा नाही, आमचं कशाला कोणाला काय दिसतंय. हिथनं पळते तिथं पुराण मागं परतायचं, डाळ तेवढी घातली शिजाय, पुन्हा पुराण परातल्या नुसती वाटायला जाऊन आयती बसते. पण जाय ना का आपलं कार्य आहे. तो बी बडा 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 करते त्या राधा ताईपशी. हा कार्य आपल्यात कंच आहे काय ही त्यावेळेस बी तिला कळलं नाही. म्हणजे जाऊ दे म्हणलं. हा पूजाला बी बसली म्हणलं जाऊ द्या करू द्या, पूजाला बसून काय मान वाढतो का, नवरा मस्त फुगतोय रुसतोय, पण मी म्हणते जाऊ द्या मरू द्या, त्यावर पूजाला बसून काय लय मोठं होणार होतो काय आपण. आणि ही यांची लायकी दाखवायची ती करते ती. आपण सरतापणा घेतला ना आपल्याला कोण चांगलं म्हणत नाही की होय बाबा ह्यानं लय मोठं मन केलं, तरी बी कप्टन कुचकच म्हणणार आहे ती. आपण चांगल्याचा विचार केला तरी सगळ्यांच्या सगळ्यांना सगळ्या वस्तू का पंखा सकट ती सकट ही ज्या कुणी ती मधनेच्यानी आणलंय ना तो ही घड्याळ सकट इथं आहे. लाव तुला काय ते सरगर असं लिहिलंय का नाही ती नेऊन लाव जा तुला जा. आणि ज्याच्यावर आमची नावं टाकलेत ना ती राहू दे आमचं आम्हाला. त्याच्यावर नाव होतं या फोटो नाही बहुतेक नाव हे यांनी आणलं या काय येडगे पावण्याने ह्याच्यावर सरगर परिवार लिहिलं तर ही का नाही ना राधाकृष्णाचं ह्याच्या आतमध्ये टाकलं य अरे स्टार नेले सरगर यांना सप्रेम भेट. ही आता ह्यांच्या नावानं आहे विठ्ठल रुक्माईची मूर्ती, ही बी राहू दे आम्हाला. आणि ही राधा कृष्णाचा फोटो बहुतेक ह्यांनी आणलाय. काय त्यांचं नाव ग बाया, काय की फॅनच होतो कोणतरी वर्ण होती कागदासनी नाव नाही, आता 8-9 दिन आहे त्यामुळे ओळखू येईना. ती एक आणलाय तेवढा एडगे पाहुण्या त्याच्यावर सरगर परिवाराच लिहिलं, ह्याच्यावर दादा वहिनी लिहिलं. ज्या मनाला जे वाटतंय ते करू दे. हे बा हे गाड्या ह्याच्यावर बी निलेश सरगरला सप्रेम भेटलेलं आहे गुरु फुटवेअरला. ती लय तिला कसं वाटतंय का नाही सारं जिंकलेवानी वाटतंय. तिला काय वाटतंय घर सोडलं आता घर कसं बांधू दिलं, अडचण आणल्या बिन मॅच कसं घर घर नवं बळकावलं, यांना जुन्या घरात शेवटी लावलं असं वाटतंय ना. त्यामुळं आम्ही काय बोलत नाही, त्यामुळे तिनं आरसाटा हेरलाय. आम्हाला दुःख पोचलं का आम्ही बोलणारच की. हा गप बसत होतो आम्ही आतापर्यंत, हे करत होतो गिफ्ट दे निमी निमी ही दे निमी निमी. माणसं राव पाहुणे रावळे अजून दारात आहेत तर हिचा धिंगाणा माणसांसमोरच. एवढ्या माणसात ती पांडुदादाने बी कपडे आणले, ती कशाचे आणले, ती जुन्या बाजारात आणली, ती ह्याव झाले त्याव झाले, त्यांना बी तणती, नव्या माणसाला बी तणती, तणती घरातल्याला बी तणती. मीच पूजेला बसणार मीच पूजेला बसणार कालवा करते. हा म्हणजे हिचा दुसऱ्या माणसांवरनं बी दांडगाव आहे. ह्यात बी गणपतीचा फोटो आहे, ह्याच्यावर बी दादा वहिनी लिहिलं ह्यांनी वर्ण, ह्याच्यावर नाव टाका येत नाही मग त्यांनी वर्ण लिहिलं गणपतीच्या फोटोवर. काय त्यांचं ते व्हिडिओ जाऊन मागचा बघा तुम्ही वाटल्यास तर. गिफ्ट उघडलेली त्याच्यावर सगळ्यांचे नाव आहे, ती कुठलं कुणी गिफ्ट आणलं ती कळतंय. घे म्हणाव तुला कंच तुला घ्यायचं दोन गिफ्ट, मला वाटतं 2-3 गिफ्ट असतील तशी सरगर परिवारात लिहिलेली नाही, बाकी सगळ्या गिफ्टांवरनी दादा वहिनी लिहिले.
आणि ते तुला घे बी पाहिजे ना फॅन, घे तुलाच बाया. उगं पण मला काय ते भांडणाचं मुळ आणू नको, तुला सांगते. हे अमकं केलं आणि ते तमकं केलं आणि तुझ्या जीवाला आलं आणि एवढं बोलाय तरी कसं सुचतंय ग तुला? स्वार्थीपणा. जीवाला आल्यावर माणसाला काय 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 आठावतं आणि हिला वाटण्या करायच्या, मला ही पाहिजे, मला ती पाहिजे, आठावतं या. बरोबर आहे. हिच्या ती कसं असतंय ना, स्वतःचं दुखणं म्हणजे दुखणं वाटतं आणि दुसऱ्याचं म्हणजे ढोंग वाटतं. असं भाऊजीला वाटलं, माझ्या भाऊजीला असंच वाटलं. आ बायकोचं दुखणं म्हणजे त्यांना दुखणं वाटलं, भाऊचं बळणी करते या.